हिंगोली जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी शिक्षक संघटनेच्या वतीने आपल्या विविध मागण्या संदर्भात जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. शिक्षक संघटनेच्या माध्यमातून शिक्षकांना मुख्यालयात राहणं बंधनकारक करू नये. राज्यातील शिक्षकांना 10, 20, 30 योजना अंतर्गत अशा सवित प्रगत योजना लागू करावीत. सर्व पदवीधर शिक्षकांना सरसकटपणे वेतन श्रेणी मिळावी यासह अनेक मागण्या संदर्भात जिल्हाधिकारी यांना लेखी निवेदन देण्यात आले. यावेळी आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सर्व शिक्षक संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी सर्व शिक्षक संघाचे शिक्षक पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास 17 लाख कर्मचाऱ्यांचा, शिक्षकांचा हा एक आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चामध्ये आमच्या शिक्षकांच्या ज्या मागण्या आहेत त्या केवळ शिक्षकापुरत्या मर्यादित नाहीत, तर ह्या तळागाळातल्या गोरगरिबांच्या मुलाबाळांचं शिक्षण टिकवण्यासाठी, तळागाळातल्या वाडीतंड्यावरच्या शाळा टिकवण्यासाठीचं हे विशेष करून आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये प्रमुख मागणी आहे की 15 मार्च 2024 आणि 5 सप्टेंबर 2024 असे दोन शासन निर्णय अत्यंत जाचक स्वरूपात काढण्यात आले. त्यामध्ये वाडीतांड्यावरच्या ज्या कमी पटाच्या शाळा आहेत त्या कमी पटाच्या शाळावर एकच शिक्षक ठेवायचा आणि एक सेवानिवृत्त शिक्षक त्या ठिकाणी नेमायचा, हे जे धोरण आहे शासनाचं, हे धोरण अनाकलनीय धोरण आहे आणि या धोरणाच्या विरुद्ध संपूर्ण महाराष्ट्रामधील सर्व शिक्षकांमध्ये एकच आक्रोश निर्माण झाला आणि त्याचा परिणाम म्हणून आणि इतर आमच्या ज्या जुन्या मागण्या आहेत, आमची शिक्षकांची जिव्हाळ्याची मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, ती म्हणजे जुनी पेन्शन. जुन्या पेन्शनसाठी आम्ही अनेक वर्षापासून 2005 पासून लढतोय. शासन NPS सारखेच वेगवेगळे निर्णय या ठिकाणी घेऊन त्याला वेगवेगळी नावं देऊन हीच योजना तुमच्या कशी फायद्याची आहे असं भासवण्याचा प्रयत्न करून आमची जी फसवणूक करत आहे, तर त्याही विरोधामध्ये हा शिक्षकांचा रोष या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये या आंदोलनाच्या माध्यमातून व्यक्त करीत आहोत. तसेच आपल्या संपूर्ण शिक्षण क्षेत्रामध्ये जी शासनाला गुणवत्ता अपेक्षित आहे, शालेय गुणवत्ता, तर शालेय गुणवत्ता देत असताना शिक्षकांकडचे अशैक्षणिक कामं काढून घ्या अशी अनेक वर्षापासूनची आमची मागणी आहे. त्यामध्ये BLO ची कामं असतील, वेगवेगळ्या प्रकारचे सर्वे असतील, ऑनलाईनचे दररोज वेटीस करणारी कामं असतील, तर ह्या अनेक कामामधून शिक्षकांना अध्यापनासाठी वेळच मिळत नाही आणि म्हणून गुणवत्ता तर तुम्हाला पाहिजे, परंतु शिक्षकाला अध्यापनही करू द्यायचं नाही, तर ही एक दुटप्पी भूमिका शासनाची आहे आणि शासनाला काय शाळा टिकवायच्यात की बंद करायच्यात हा अशा प्रकारचा संशय आमच्या संपूर्ण शिक्षकांच्या आणि समाजाच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे आणि म्हणून हा आज या ठिकाणी आक्रोश मोर्चाचं आयोजन आम्ही सर्व संघटनेच्या वतीने केलेलं आहे. एक अभूतपूर्व अशी एकी आणि शिक्षक संघटनामध्ये एकजूट निर्माण झालेली आहे आणि संपूर्ण शिक्षक आज या ठिकाणी रस्त्यावर उतरले.
मी किशन घोलप, राज्य उपाध्यक्ष, शिक्षक संघ. मित्रांनो, हा शिक्षकांचा आक्रोश मोर्चा आमच्या मूलभूत हक्कासाठी आहे, विद्यार्थ्याच्या मूलभूत हक्कासाठी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेप्रमाणे, त्याचबरोबर RT act 2009 प्रमाणे मुलं शिकली पाहिजे, टिकली पाहिजे आणि गुणवत्ता जोपासली पाहिजे, हा आमचा उद्देश आहे. आणि या उद्देशाला काळीमा फासणारी सर्व काही GR या ठिकाणी काढलेले शासनाने या 2 वर्षामध्ये, ते GR रद्द व्हावेत. ज्याच्यामध्ये काय की आधार क्रमांकाप्रमाणे विद्यार्थ्याची नोंद आणि त्याप्रमाणे शिक्षक भरती हे जो कायदा आहे तो कायदा शासनाने तात्काळ रद्द करावा. शिक्षकांना आधारची नोंद ऑनलाईन कामं करणं आणि ती वेगवेगळ्या प्रकारच्या त्याच्यातल्या अडचणी ज्या आहेत त्या अवगत नाहीत आणि त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्याला शिकण्यासाठी शाळेत गुरुजी मिळाला पाहिजे. रिक्त जागेचा मोठा प्रश्न आहे, त्याचबरोबर प्रमोशनचे प्रश्न आहेत. या मूलभूत प्रश्नाकडे वर्गामध्ये गुरुजी राहिला पाहिजे ही शासनाची जबाबदारी आहे. हे असून सुद्धा शासन काय करते की गुरुजीला शाळाबाह्य कामं, यामध्ये शालेय पोषण आहार, खिचडी शिजवणे, त्याचबरोबर स्वच्छता, त्याचबरोबर बांधकाम कामं, त्याचबरोबर वेगवेगळे सर्वे, त्याचबरोबर तहसीलची BLO सारखी कामं, ही जी अशैक्षणिक कामे देऊन.
एकच उद्देश या ठिकाणी आहे की शासनाने जे विद्यार्थी हिताविरुद्ध जे काही निर्णय घेतले ते विद्यार्थी हिताविरुद्धचे निर्णय रद्द करण्यात यावे आणि शिक्षकांना केवळ शिकवण्याचं काम करू द्यावे. शिक्षक हा शिकवण्याचं काम केलं तर वाडी तांड्यावरच्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारची गुणवत्ता देऊन एक विद्यार्थी चांगल्या प्रकारचा घडवण्याचं काम शिक्षक करू शकतील. ही जी सगळ्यात मागणी आमच्या शिक्षकांची होती की शिक्षकांना फक्त शिकवण्याचं काम द्या, इतर
Raju Gawali, star Maharashtra news, Hingoli.